श्रीमंतांना तीनशे शब्दांचा निबंध आणि गरिबाला तीनशे दिवसाचा कारावास हा अन्याय नाही का? गरीब अल्पवयीन गुन्हेगारांना पण तीनशे शब्दांचा निबंध लिहून घेऊन सोडण्यात यावे. तसेच नागपूर येथील दीक्षाभूमीवरील बौद्ध स्तूपाखालील अंडरग्राऊंड पार्किंगची नुसती स्थगिती न देता ती कायमस्वरूपी बंद करावी. काळाराम मंदिर नाशिक येथील मंदिर परिसरात मागासवर्गीयांनी वावरल्यास त्यांना पूर्वीप्रमाणे गुलामगिरीत जगावे लागेल अशा आशयाचे पत्रक काढणाऱ्यांवर व त्यांच्या पाठीमागचा सूत्रधार शोधून जुजबी कारवाई न करता कडक कारवाई करावी, अशी मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, जिल्हा अध्यक्ष दयानंद कांबळे, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष तुकाराम कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष प्रवीण निगवेकर, मुंबई वाशी निरीक्षक देवचंद कांबळे, कोल्हापूर शहर युवक अध्यक्ष आसिफ हुसेन शेख, सामाजिक कार्यकर्ते राहुल माटुंगे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली.